Just Look News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुफी सय्यद, जर्नलिस्ट. मी आज बुरुडगाव रोड इथे आलेलो आहे आणि बुरुडगाव भागामध्ये हा एक रस्ता या ठिकाणी तयार होतोय आणि रस्ता कशा पद्धतीनं तयार होतोय याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. इथले सामाजिक कार्यकर्ते आहेत संजय पाचारणे, हे माझ्या सोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी याविषयीची बातचीत करणार आहोत. तर आपलं या ठिकाणी संजय पाचारणे, जस्ट लुक न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही हा जो रस्त्याचा जो भाग आहे आणि रस्ता कशा पद्धतीनं तयार होतोय याबद्दलची माहिती आपल्या जनतेला द्या ना.
नमस्कार, मी संजय पाचारणे, बुरुडगाव येथील रहिवासी असून हे काम माननीय संग्राम भैया जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून एकदम एकदम कडक पद्धतीने व्हायला पाहिजे होते, तसे हे काम झालेले नाही. त्यांनी हे जे ठेकेदार आहे सोनी मंडलेचा, यांनी ह्या कडेला पूर्ण काळी माती टाकली, आता उचलून नेली. मी आता 12/9/2025 रोजी माहितीचा अधिकाऱ्याखाली PWD अभियंता यांना पत्र देऊन कळविले होते, तरी त्यांनी माझ्या पत्राला कोणतेही उत्तर न देता किंवा मी इस्टिमेट मागितले, बिल मागितले, त्याला दिरंगाई केली त्यांनी. नंतर मला अपिलात जावं लागले. मी अपिलात गेल्यावर त्यांनी मला 13/11ची तारीख सुनावणीसाठी ठेवली. 13/11ला मी गेलो असता ते रजेवर आहे असे मला कळाले. तर ते रजेवर असताना मी त्यांना हे लेखी म्हणणं तयार करून दिलं होतं. हे लेखी म्हणणं त्यांना पोच आहे, पोच सही आहे ती. हे बघा आता त्यांचे निष्कृत काम, परत काळी माती बघा, इथं कुठं चारी पण केलेली नाही, पाईपलाईन नाही, पाणी निचऱ्यासाठी कुठं पण नाही. आत्ता जे काम चालू आहे ते हे बघा आता, हे साध्या गाडीच्या चावीनी हे बघा, हे बघा, एक मिनिमम सुद्धा एवढा थर आहे. कोणत्याही प्रकारचं एकदम असं जास्त हे काम केलं. नंतर मी पाठपुरावा करताना मला आता त्यांनी अपीलची 4/12 तारीख दिलेली आहे. तर 4/12 तारीखला मला काय उत्तर द्यायचं या कारणाने त्याने कालपासून काम सुरू केलेलं आहे. आता ते काम हे मी आत्ता दाखवलं की हे माझ्या गाडीच्या चावीने निघतंय. बघा हे, हे बघा, हे पायाने निघतंय. याला काय हे काम म्हणतात का? आणि आम्हाला इथं दैनंदिन रोज शेतीकडे जावं लागतं. आमच्या चार चाकी असतात, आमच्या बैलगाड्या, ट्रॅक्टर वगैरे असतात. हे कुठल्याही प्रकारचा एकदम निकृष्ट दर्जाचा व एकदम खराब पद्धतीने काम चालू आहे. आपण आता पुढे जाऊया.
मी इथे बुरुडगाव रस्ता या ठिकाणी बघा, हे जे कामाचं नाव आहे बुरुडगाव रस्ता एस्टिमेट 119 किलोमीटरचा 4 बाय ते 8 मध्ये सुधारणा करणे, तालुका जिल्हा अहिल्यानगर, निविदा रक्कम 243 लक्ष रुपये. आणि हा जो काम आहे रस्त्याचा, माननीय आमदार संग्राम अरुण काका जगताप यांच्या विशेष प्रयत्नातनं आणि द्वारा कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगर, ठेकेदाराचं नाव आहे AP Sony Mandlecha. आणि हा जो रस्ता आहे या रस्त्याचं इथे हा काम या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि हे जे आपण बघत आहात इथे पूर्ण एक चादर अंथरल्यासारखं दिसतंय आणि अक्षरशः या ठिकाणी त्यांनी आपल्या चावीनं हा रस्ता उखडून दाखवलेला आहे. पुन्हा एकदा बघा, हा जो रस्ता आहे बघा, इथे बघा कशा पद्धतीनं हा उखडतो रस्ता, म्हणजे याला रस्ता म्हणायचा की चादर म्हणायची. आणि अशा पद्धतीनं हे जे बांधकाम आहे, आता याचा दर्जा कसा आहे, अत्युत्तम आहे की निकृष्ट आहे हे तुम्हीच ठरवायचं आहे. आणि अशा पद्धतीनं जर हे रस्त्याचं बांधकाम होत असेल तर याच्याबद्दलची जी माहिती आहे त्यांनी आपल्या माहितीच्या अधिकारातनं मागवलेली आहे. आणि हा इथे हा रस्त्याचं बांधकाम अशा पद्धतीनं या ठिकाणी चालू आहे. हे फक्त एक पातळ ज्याला म्हणणार की चादर अशा पद्धतीने ही अंथरली जाते आणि त्याच्यावरती रोड रोलर फिरवला जातो. आणि आजूबाजूला जर आपण विचार केला तर चारी नाहीये.
पाण्याचा निचरा करायला
त्याच्यानंतर पाण्याचा निचरा आहे तो पाण्याचा निचरा होण्यासाठी साईडला ज्या साईड पट्ट्या असतात त्याच्यामध्ये एक काळी माती आणून टाकलेली आहे फक्त. आणि अशा पद्धतीनं हा रस्ता या ठिकाणी झालेला आहे असं आपल्याला, मला तरी स्वतःला हे दिसतंय. याच्यासाठी भविष्यवेत्याची काही आवश्यकता नाही, कोणाला विचारण्याची सुद्धा आवश्यकता नाही. अशा पद्धतीनं जर हा आणि हे झालेलं बांधकाम बघा, हा रस्ता पूर्ण तयार झालेला दिसतोय. आता याला रस्ता म्हणायचा आहे का? हा पहा, हा रस्ता, हा साईड मध्ये जर पाहिलं आपण तर पूर्ण ही काळी माती अंथरलेली अक्षरशः.
पूर्ण याला ही काळी माती साईडला गटारी केलेल्या नाही, पाणी निचरायचं
साईड मध्ये ज्याला म्हणतात की ना बाजूला त्या साईड गटार पाहिजे किंवा पाण्याचा निचरा होण्यासाठीचे जे काही चारी असतात त्या चारीचं नियोजन सुद्धा या ठिकाणी केलेलं नाही. आणि हे प्रत्यक्षात दिसतंय, ते अक्षरशः काळी माती टाकलेली आहे आणि काळी माती फक्त अंथरलेली आहे साईडला. आणि हा आहे रस्ता बघा, हा
रेल्वे ब्रिज करता.
आता आपण पुढे रेल्वे ब्रिज आहे तिथे जाणार आहोत. तिथली पण परिस्थिती मी तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी दाखवणार आहे. रस्त्याचं बांधकाम 243 लक्ष रुपये खर्च करून दाखवत आहेत आणि अशा पद्धतीचं हे बांधकाम मला तरी जास्तीत जास्त 50 लाख ते 60 लाख रुपयामध्ये हा रस्ता तयार झालेला दिसतोय. तर अशा पद्धतीचा हा जो भ्रष्टाचार आहे कशा पद्धतीने होतो सार्वजनिक बांधकाम खात्याकडनं ते लक्षात येत नाही. आता आपण सरळ ब्रिज कडे चाललेलो आहोत आणि हा रस्ता बघा.
रेल्वे ब्रिजवर कुठल्याही प्रकारचं
आता या ठिकाणचा हा रस्ता तुम्ही बघा, ब्रिज कडे जाणारा कुठेही पॅच वर्क नाही. ठिकठिकाणी खड्डे पडलेले तुम्हाला दिसत आहेत. आजूबाजूला बघा, हे खड्डे अक्षरशः खड्डे आहेत. आणि सद्यस्थितीमध्ये थोड्याच दिवसापूर्वी पावसानं अतिताण दिलेला होता, निसर्ग कोपलेला होता आणि ते रस्त्याची दुरावस्था झालेली होती. त्याच्यानंतर बघा हा रस्ता बघा, खड्डे झालेले आहे पण त्याचं कुठेही पॅच वर्क झालेलं दिसत नाही. हा फक्त खोदून ठेवलेला भाग आहे बघा, याच्यावरती काहीही
त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं खडीकरण व मुर्मीकरण झालेलं नाही. हे पहिलेच ऑलरेडी झालेलं आहे. रेल्वे ब्रिज स्टार्ट ते एंड पर्यंत कुठल्याही प्रकारचं खडीकरण, मुर्मीकरण, हाड मुरुम, हाड खडी टाकलेली नाही. फक्त एक लेअर टाकून दिलेला आहे याचा
दगडांचा फक्त डांबरचं लेअर टाकलेलं आहे.
डांबरचा वर एक
हा रस्ता अशा पद्धतीनं, हा बघा ब्रिजला जोडणारा हा रस्ता आणि आपण चाललोय आता ब्रिज वरती आणि हा ब्रिजचा हा जो भाग आहे हा पहा. इथे पण पुढे जर आलो की माणूस दणकून आदळून खाली पडेल अशा पद्धतीचं इथे खड्डा आहे आणि कोणीही या ठिकाणी बघायला तयार नाही. दिवसा खड्डा दिसेल पण रात्रीच्या वेळेला जर एखादं वाहन असेल आणि ते जोरात स्पीडमध्ये असेल तर त्या वाहनानं कशा पद्धतीने जावं, कशा पद्धतीने त्यांना चालवावं, हा एक खूप मोठा संशोधनाचा विषय आहे. हा बघा, उजव्या बाजूला खड्डे, डाव्या बाजूला खड्डे आणि कुठेही व्यवस्थितपणे रोडचं पॅच वर्क झालेलं इथं दिसत नाही. 243 लक्ष रुपये खर्चून त्याचं एस्टिमेट काढून अशा पद्धतीनं जर हे रस्त्याचं बांधकाम होत असेल तर कोणाला सांगण्याची आवश्यकता नाही की यामध्ये कुठे कशा पद्धतीनं भ्रष्टाचार होतो. हे बघा, ही माती आहे, ही फक्त माती आणून टाकलेली आहे. याला साईडच्या पट्ट्यावरती फक्त त्यांना पसरवायचं आहे, त्यासाठी हा ढिगारा या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. हा पहा, हा अशा पद्धतीचा हा ढिगारा साईडला लावलेला आहे. तो फक्त रस्ता झाला की आजूबाजूला फक्त अंथरायचं, पसरवून द्यायचं. या पलीकडे या कामाचं काही श्रेय, फक्त श्रेय घ्यायचं की आम्ही रस्ता तयार केला. रस्ता कसा आहे हे मी तुम्हाला इथे आता एवढ्या दृश्यातनं दाखवलेलं आहे. हा पहा, म्हणजे इथून हा रस्ता पण त्याच्यामध्ये प्रस्तावित आहे, पण याची अवस्था बघा.
हे बघा, म्हणजे पुढे फक्त मलमपट्टी आणि मागचा जो भाग आहे बघा कशा पद्धतीनं हा रस्ता बघा, चालताना अक्षरशः गाडीवरती झटके बसतायत. हे बघा, अशा पद्धतीचा हा रस्ता अजूनही जसाच्या तसा आहे, याच्यावरती कुठलंही कार्य झालेलं नाही, हे प्रत्यक्षात दिसतंय. आता याच्या पुढे बघा, मनुष्य सरळ स्वर्गात किंवा नरकात त्याच्या पुण्याईनं जाईल अशा पद्धतीचा हा रस्ता बघा. आता कशा पद्धतीनं माणसानं इकडनं मार्गक्रमण करायचं हे तुम्हीच ठरवा. हा पहा रस्ता, याला जर रस्ता म्हणायचा, फक्त आणि फक्त भ्रष्टाचार करायचा, पैसे ओढायचे, या पलीकडचं काम काही मला तरी दिसत नाहीये. कोणावरतीही आम्हाला टीका करायची नाही, पण प्रत्यक्षात जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती दाखवण्याचा मी या ठिकाणी जस्ट लुक न्यूजच्या माध्यमातून इथे मी प्रयत्न करतोय. ही परिस्थिती आहे.
सोनी मंडलेचा ठेकेदार याचा पूर्ण हात आहे.
आता हे जो या रस्त्याचं जे ठेका आहे, ठेकेदार म्हणून सोनी मंडलेचा यांना देण्यात आलेला आहे.
दर्जाचं.
आणि हे बघा हा रस्ता, याला रस्ता म्हणायचा का? तुम्ही शोधा आणि रस्ता जर चांगला असेल तर मला सांगा, मला खडसावून सांगा की मी काहीतरी वाईट करतो की काय. हे बघा, हा रस्ता अशा पद्धतीनं आहे. ठेकेदारांचं कार्य पूर्णपणे आहे की नाही आहे? माननीय संग्राम भैया जगताप यांनी आपल्या विशेष प्रयत्नांत याला मंजुरी मिळवून दिली, त्याचा निधी प्राप्त करून दिला. आणि जर ठेकेदार अशा पद्धतीनं काम करत असेल तर याची दाद कोणाकडे मागावी? हे इथे स्वतः संजय पाचरणे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी याचा पाठपुरावा केला आणि माहितीच्या अधिकारामध्ये त्यांनी या रस्त्याची माहिती मागवली आणि त्यांना त्यात कळलं की हा 243 लक्ष रुपये खर्च करून हा रस्ता नियोजित होणार आहे. पण या रस्त्याची ही अवस्था आणि दुरावस्था तुम्ही प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये पाहत आहात. बघा, दर 5 फुटाला दर 100 मीटर वरती 50 ठिकाणी खड्डे. आता रस्त्यात खड्डा आहे, खड्ड्यात रस्ते आहेत, याचा तुम्हीच शोध लावा आणि तुम्हीच मला कळवा. तुम्ही कमेंट करा, याला हा रस्ता म्हणायचा की काय म्हणायचा. आता बघा, अक्षरशः चिंध्या झालेला हा रस्ता कशा पद्धतीने आम्ही आता खाली उतरतोय अक्षरशः. बघा, कमरेला झटके बसले. जर गाडी स्पीड मध्ये असेल तर यमदूत समोरच उभा असलेला असतो, लगेचच उचलला, एकतर दवाखाना किंवा मग सरळ सरळ अमरधाम, दुसरा म्हणजे नियोजित ठिकाणच नाही. अशा पद्धतीचा हा इथपर्यंतचा हा रस्ता पहा. आणि हा इथे आडवा रस्ता एक वेगळा सुरू होऊन जातो. इथपर्यंतच हे बांधकाम अशा पद्धतीनं झालेलं आहे. हा सरळ रस्ता बघा, मी जिथनं आलो तो हा रस्ता इथपर्यंत पूर्ण झालेला आहे.